नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. बघूया लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळालेला आहे. लासलगाव सहाशे ते सोळाशे त्रेपन्न, सरासरी तेराशे सत्तर रुपये. लासलगाव निफाड आठशे ते अठराशे चाळीस, सरासरी पंधराशे पंच्याहत्तर रुपये. लासलगाव विंचूर आठशे ते पंधराशे, सरासरी तेराशे सत्तर रुपये. जळगाव पाचशे ते सोळाशे सदोतीस, सरासरी एक हजार बासष्ट रुपये. पंढरपूर तीनशे ते दोन हजार, सरासरी सोळाशे रुपये. नागपूर एक हजार ते दोन हजार, सरासरी सतराशे पन्नास रुपये. सिन्नर पाचशे ते सोळाशे एकावन्न, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. सिन्नर नांदूर शिंगोटे पाचशे ते अठराशे, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. कांद्याच्या बाजारभावामध्ये घट दिसून आलेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.